हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. एक छान असं पार्सल येणार आहे असं मला कॉल आलेला. ते पार्सल काय असणार आहे आणि काहीतरी छान सरप्राईज असणार आहे असं मलाही वाटतं आणि खूप एक्सायटेड आहे मी त्या गोष्टीसाठी. त्याच्यामुळे ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. वेट, थोड्या वेळातच येतील कुरिअरवाले दादा, पार्सल देऊन जातील. <laughs> टू मच एक्सायटेड. आणि भीमतारा सॉन्ग पाहिलं नसेल तर जा पटकन बघून या. ज्यांनी पाहिलं नसेल तर 9 लाख क्रॉस झालेत. बाप रे, एवढे व्ह्यूज, खूप सारं प्रेम लोकांचं, छान वाटलं. 1 मिलियन लवकरच होतील. छोटीशी पार्टी करू आपण मस्त 1 मिलियनची. बघूयात आम्ही 1 मिलियन झाल्यावर कुठे जातोय, तुम्हाला कळेलच. कुठे सेलिब्रेशन करतोय हेही तुम्हाला कळेलच. त्यासाठी हां, ट्रेकिंगला तर जाऊ ना आता पाऊस पडल्यावर.
ट्रेकिंगला जायचं आपल्याला. आता 1 मिलियन झाल्यावर.
नाही नाही, ते तर जाणंच आहे, पण बघू ट्रेकिंगला जायचं यावेळेस आपण प्लॅन करू.
हम्म.
मागच्या वर्षी हरिश्चंद्रगड, आता यावर्षी काहीतरी और अच्छा आला.
हम्म.
हे बघा आमची गडबड कशी चालू आहे नुसती.
हम्म.
ही आहे आमची लुसी,
जीप बघ, जीप बघ.
एक नंबर नखरा. ते बघ ते बघ ते बघ, चल इकडे. बाय लुसी.
घरात हो, घरात हो, घरात.
नाही घरात हो, चल घरात. मी नाही नेणार तुला, माझ्या मागे लागली.
जायचंय बाहेर.
नाही नेणार, चल चल घरात. लुसी चल बाबा, मला जायचंय बाहेर.
हे बघ दरवाजात, चल इकडे.
चल तिकडे चल, येणारच नाही ती. चल बाय, चल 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 चल. काय बघा माझी गाडी गाडी. चल लवकर घरात हो, घरात हो रोहन. फायनली माझं पार्सल आलंय गेटवर आणि मी चालली आहे. ते दादा समोर थांबलेत, मला खूप खुशी होती. Super excited.
Silver button आहे काय?
नाही नाही, United parcel service.
शेवटी 1 लाख.
काय आलंय parcel? Finally gift from YouTube. Finally YouTube कडून हे आपल्याला गिफ्ट आले. मेहनत की कमाई. सो आता ओपन तर नाही करणार आहे लगेच मी, बट राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये, करेल मी.
स्पेशल व्हिडिओ राहील अनबॉक्सिंग.
हा, स्पेशल व्हिडिओ असेल अनबॉक्सिंगची. But thank you so much YouTube. Finally आपल्याकडे गिफ्ट आले एवढं मोठं यूट्यूबचं, ते म्हणजे सिल्वर प्ले बटन. बघू शकताय परत एकदा. Thank you. काय बाय, पाऊस आला? घाबरली तू? हा, घाबरली? इकडे इकडे चल लवकर, चल लवकर, पावसात जातो. इकडे चल, चल ना बाहेर ये, बाहेर चल, चल बाहेर. घाबरली लुसी. बाई, सगळं धडाधड हात आहे घरामध्ये. सोसायटीच हादरली पूर्ण, सगळं पडलंय बाहेर. काय ग? हा, पाऊस आलाय परत, पाऊस आलाय. चल, कुठं आलाय पाऊस ग? अरे बापरे, रोज रोजचं काय चाललंय पावसाचं.
काय ग लुसी, काय झालं? हा, बाहेर जायचंय, बाहेर जायचंय तुला? हा लुसा, माझ्या लुसीला खेळायला जायचंय बाहेर, पण बाहेर किती पाऊस आलाय, माती पडली सगळी कुंडीतली, वीज कडकतायत. लुसू, ए लुसू, लुसी, ए लुसी.
तुझं लगीन साळू के बुळ बुळ वाळू. कसं होतंय लुसे?
गरम होतंय लुसीला माझ्या.
लुसीला पाहिजे एसी.
लाडी उडी लावायचं काम चाललंय ते आता. भूक लागली ना, ती त्रास देते ना लुसी मला, मग मी आता लुसीला जेवायलाच नाही देणार, म्हणून एवढं प्रेम होतं चाललंय. लुसा, ए लुसा, ए लुसा, लुसडे कशी बघते बघ ना वर डोळे करून. ए लुसी, लुसी.
चल चाललो बाहेर, चल चाललो बाहेर.
<laughs> चाललो म्हणल्यावर कसं होतंय तिला, तिला वाटतंय खरंच जातात मला सोडून.
ते मग उलट पालट. ए येडा बाबा, येडा बाबा,
नुसतं अंगावर खेळते, अंगावर खेळायला लागते.
ए येडा बाबा लुसडा.
गप म्हणाव गप.